कारले लावत आहे, दोन वळी राहिल्या होत्या, दोघे लावत आहे मी. पहा, हे अगदी हे बाजूला तुम्ही दिसताय पूर्ण ड्राय आहे, हे म्हणजे वाळलेलं गवत आणि पूर्ण ते त्याचीच मल्चिंग आहे समजा. एवढ्या कचऱ्यात मी गावात मीच असेल लावणार. आपण याच्यामध्ये वांग्याचं आणि टमाट्याचं रोप तयार करतोय. शक्ती सम्राट देत आहे, मिरॅकल नाही तर देऊया. बघा किती मस्त आहे. शक्ती टाकत आहे.
दोन्ही एकच दौडायचे सारखे.
खतात येईल का रिझल्ट? शेतात कामं करत होतो, पण चला निघूया, टाईम होता. बघा इथून वाहन नाही म्हणून घ्यायला आलो मी त्याला. पैकी पाणी देत आहे आपण गव्हाला. मिरची आली 786, चला लावूया. याच्यात 787 बी बनवलंय जवळपास. हा.
ती किती दिली आता?
786 आहे. इकडे हे आणलंय आपण 786चं रोप. एकंदरीत गजून आणू लागले आणि मी पण आणलंय.